नमस्कार शेतकरी मित्रांनो, तूर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. बहुतांशी शेतकरी तूर काढणी झाल्या झाल्या लगेचच तुरीची विक्री करतात. यामुळे बाजारात आवकेचा दबाव वाढून भाव हे कमी होत असतात. यंदाही तसेच घडण्याची शक्यता झालेली आहे. जे शेतकरी लगेच तूर विकणार आहेत त्या शेतकऱ्यांनी किमान सरकारने यांना 8,000 तरी भाव द्यावा. जे शेतकरी काढणीनंतर लगेच तुरीचे नियोजन विक्रीचे करतात त्या शेतकऱ्यांना किमान हमी भावाने विक्री करावी. खाजगी व्यापाऱ्याला तूर विकू नये, कारण भाव हे अनेक बाजार समितीमध्ये खाजगी शेतकऱ्यापाशी भाव कमी आहेत. पण जशी बाजारात आवक कमी होईल तसा आता बाजार मार्च महिन्याच्या अखेरीस पुन्हा एकदा 9.5 ते 9 हजाराचा टप्पा तर सहज गाठू शकते अशी शक्यता आहे. मार्च एप्रिल महिन्यात तुरीचा बाजारभाव पुन्हा वाढू शकतो असा अंदाज बाजारातील शेतकरी आणि अभ्यासकांनी केलेला आहे. तर सरकारची धोरणे आणि बाजारातील घडामोडी हे लक्षात ठेवूनच शेतकऱ्यांनी तुरीचे नियोजन करावे अशी माहिती आज दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा तुरीच्या माहितीबद्दल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.